घरकाम संपत नाही आणि स्वप्न थांबत नाहीत. दोन्ही सांभाळणं अवघड आहे, पण अशक्यही नाही. घर सांभाळणं ही आपली जबाबदारी, पण करिअर घडवणं ही आपली ओळख आहे. बरेच जण म्हणतात, आता वेळ मिळत नाही. तर वेळ हा मिळत नसतो, काढावा लागतो. आणि अभ्यासासाठी किंवा समजा आपल्याला एखादा बिझनेस सुरू करायचा आहे किंवा एखादी कला जोपासायची आहे, त्यासाठी वेळ काढायचा आहे, तर सुरुवातीला फक्त तीस मिनटाची कमिटमेंट देखील पुरेशी आहे. सकाळच्या शांत वेळेत पंधरा मिनटं आणि रात्री झोपण्यापूर्वी पंधरा मिनटं फक्त पुस्तक आणि आपण, किंवा एखादा छोटा टॉपिक, एखाद्या पुस्तकाची दोन तीन पानं किंवा छोटीशी रिव्हिजन. हळूहळू अभ्यासाची घडी बसत जाते. दिवसागणिक अभ्यासाची गोडी लागत जाते. घरकामात हात चालत असू देत, पण मनाने ध्येयाकडे चालणे थांबवू नका. कारण घरही तुमचंच आणि स्वप्नही तुमचीच. त्यासाठी दररोजचा छोटा वेळ मोठं भविष्य बनवतो. व्हिडिओ कसा वाटलात मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत.